आधी पर्यायी व्यवस्था करा, नंतरच अतिक्रमण मोहीम राबवा, विविध पक्ष व नागरिकांच्या वतीने एसडीओ व मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. चांदूर रेल्वेतील अतिक्रमण मोहीम स्थगित न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. आधी पर्यायी व्यवस्था करा, नंतरच Chandur Railway शहरात अतिक्रमण मोहीम राबवा, अशी मागणी करीत आम आदमी पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शिवसेना ठाकरे गट यांच्यासह फुटपाथ व्यावसायिक, हॉकर्स नागरिकांच्या वतीने एसडीओ मुख्याधिकाऱ्यांना नगर परिषदचे माजी उपाध्यक्ष नितीन गवळी यांच्या नेतृत्वात आज अठ्ठावीस ऑगस्ट गुरुवार रोजी दुपारी दीड वाजता निवेदन दिले. सदर अतिक्रमण मोहीम तात्काळ स्थगित न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही प्रशासनाला दिला आहे. Chandur Railway शहरात अनेक गोरगरीब नागरिक रस्त्याच्या कडेला टीन शेडचे ठेले, आतघाडी किंवा खाली जमिनीवर छोटा मोठा व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत आहे. मात्र येत्या काही दिवसात नगरपालिकेकडून Chandur Railway शहरातील अतिक्रमण हटविण्याची मोहीम हाती घेण्यात येणार असल्याची मुनादी फिरवण्यात आली असून एकतीस ऑगस्ट पर्यंतची डेडलाईन देण्यात आली आहे. परंतु अतिक्रमण कुठल्या भागातील हटविणार आहात व ऐन सणासुदीच्या दिवसात अतिक्रमण हटविण्याचा उद्देश काय? संपूर्ण शहराचे अतिक्रमण हटविण्याबाबत कुठल्या वरिष्ठांचे पत्र आहे का, असा प्रश्नांचा भडीमार करीत नागरिक एसडीओ कार्यालय व नगर परिषद कार्यालयात पोहोचले होते. शहरातील संपूर्ण अतिक्रमण हटविल्यास सणासुदीच्या दिवसात गोरगरीब लोकांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न उद्भवू शकतो. सदरचे अतिक्रमणधारक नगर परिषदकडून दररोज वसूल केला जाणारा कर सुद्धा भरतात. त्यामुळे अतिक्रमण हटविताना त्याआधी त्यांना योग्य पर्यायी जागा उपलब्ध करून देणे ही स्थानिक स्वराज्य संस्थेची कायदेशीर जबाबदारी आहे.
शहरात नुकताच नगरपालिकेमार्फत एक भोंगा फिरला की अतिक्रमणधारकांनी आपापलं अतिक्रमण हे एकतीस तारखेच्या आतमध्ये उचलून घ्यावे, अन्यथा कारवाई करण्यात. आमचं या प्रशासनाला नम्र विनंती आहे की आपण असं बेकायदेशीर कृत्य करू नये. ज्या लोकांनी स्वतः स्वयंरोजगार तयार करून आपापला रो रोजीरोटी चालवलेला आहे, इमानदारीनं प्रामाणिकपणे आपलं काम करतायत, दोन नंबरचं काम ते करत नाही आणि एक चांगल्या कामात स्वतःला गुंतवून इथचा युवा आपला रोजगार शोधून ते काम करतायत, त्यांना असं बेकायदेशीररित्या उचलण्याचा अधिकार शासनाला सुद्धा नाही आहे. आम्ही काही नियमांची बाजू धरून आज या प्रशासनाला निवेदन दिलं की आपण आधी एक समिती गठीत करून या सगळ्याची नोंद करून यांना पर्यायी जागा देणे अपेक्षित आहे, पण आपण असं काहीही न करता एक दंडुकेशाही या पद्धतीनं वापरता तर हे अत्यंत चुकीचं आहे. आम्ही त्याचा निषेध करू आणि जर आपण असे पद्धतीनं जर पुढे गेलात तर Chandur Railway वासी सगळे मिळून एक मोठं जनआंदोलन तयार करतील आणि प्रशासनाच्या विरोधात कोणत्याही प्रकारचं आंदोलन झाल्यास आणि चिघळल्यास पूर्ण प्रशासन जबाबदार राहील.